हिवाळ्यात काय झालेलं असतं, अग्निमांद्य व्हायला लागलेलं असतं, कारण काय आपला एवढी थंडी असते की अग्नी विझायला लागतो, पोटातला अग्नी जो आहे तोही विझायला लागतो, त्यामुळे पचन हे बिघडलेलं असतं. सो तेव्हा पचन होत नाही आहे, पण भूक पण लागते, म्हणजे दोन्ही गोष्टी होत असतात की कडकडीत भूक पण लागते पण अग्नी विझलेला आहे. मग अशा वेळेस अग्निवर्धनाचं कार्य करणं गरजेचं असतं. जसं पाण्यामधनं थोडंसं सुंठ पावडर घालून सकाळी अनशपोटी घेणं किंवा जिऱ्याचं पाणी आहे ते सकाळी उठल्यावर जिऱ्याचं पाणी आपण घेऊ शकतो की त्याने अग्नीचं वर्धन होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपण सकाळी उठल्यावर एक ग्लास गरम पाण्यामध्ये एक चमचा गाईचं तूप घालून त्याचं सुद्धा आपण सेवन करू शकतो. ह्याने पित्ताचं शमन व्हायला मदत होत असते, पण अग्नीचं वर्धन व्हायला पण मदत होत असते. सो जसं आपण हवन कुंडामध्ये कसं अग्नीची आहुती देतो, म्हणजे अग्नीला तुपाची आहुती देतो, सो ती का दिली जाते की त्या अग्नीचं वर्धन होण्यासाठी ती आहुती दिली जात असते, तुपाची जी आहुती देतो. सो त्याने जर आपण सकाळी उठल्यावर जेव्हा आपण तुपाचं सेवन ह्या प्रकारे करतो, रात्रभर आपण काहीही खाल्लेलं नाहीये, त्यामुळे सकाळी अग्निवर्धनासाठी ह्याने आपल्याला लगेच हेल्प होणार आहे. सो ते केल्यानंतर जर वरचेवर ऍसिडिटीचा त्रास होत असेल तर तोही थांबण्यासाठी मदत होते. सो हे रेग्युलर केल्यावर त्याने तो फरक दिसून येत असतो.